सोयाबीन सारखा पदार्थ प्रोसेस करून खाऊ शकता, हे मी तुम्हाला अगदी स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. प्रोस्टेट कॅन्सरला, ब्रेस्ट कॅन्सरला सोयाबीन खाणं अतिशय चांगलं आहे. सोयाबीन खाल्ल्यामुळे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी होऊ शकतं, तर हे अतिशय चुकीचं केलेलं विधान आहे. मेनोपॉज नंतर जे काही सिमटम्स येतात ते सिमटम्स कमी होण्यासाठी आपल्याला खूप चांगली मदत होते सोयाबीन खाल्ल्यानं. ईस्टर्न रिजनमध्ये चायना आणि जपान वर्षानुवर्ष सोया खातात. जेव्हा सोयाबीनवरती एक छोटासा व्हिडिओ केला की तो चांगला सोर्स आहे, तेव्हा अनेक प्रश्न उपस्थित झाले की मग मग थायरॉइडच्या लोकांनी खायचं का, मग ते त्याने टेस्टोस्टेरॉन वाढतं, मग काय करायचं, मग खरंच चांगला सोर्स आहे का? हे लक्षात घ्या की आपल्याला प्रोटीनचे सोर्सेस जे आहेत हे व्हेजिटेरियन्स लोकांसाठी हे लिमिटेड असतात, बरोबर आहे. आणि त्याच्यात पण ऍडव्हान्टेज असणारा सोर्स हा सोयाबीनचा का आहे हे थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करते, बघा तुम्हाला जमतंय का. की सोयाबीन हा आपल्याला 45 ते 50% प्रोटीन देणारा पदार्थ आहे, ओके, आणि तो प्लांट सोर्स आहे. त्याच्यामुळे तो ऍडव्हान्टेज असा आहे की जी लोक वेगन व्हायला बघतात, जी डेअरी सोर्स कमी करतात, आम्हाला डेअरी खायची नाही म्हणतात, यांना काहीतरी तर आपल्याला एक पर्याय द्यायला पाहिजे होता. त्याच्यामुळे हा सोयाचा जन्म झालेला आहे की सोया हे अवेलेबिलिटीने चांगलं आहे, मुबलक प्रमाणात मिळतं. शिवाय तुम्ही म्हणत असाल की माणसांवरती टेस्टिंग केली तर ईस्टर्न रिजनमध्ये चायना आणि जपान वर्षानुवर्ष सोया खातात आणि ते जेव्हा सोया खातात, सोयाबीन्स खातात, तेव्हा ते फर्मेंटेड करून खातात. टेम्पे, नॅटो असे त्यांचे चांगले चांगले सोर्स आहेत. टोफू खूप चांगल्या प्रमाणात तिकडे खाल्ला जातो आणि तो एक चांगला प्रोटीनचा सोर्स समजला जातो. आता अजून एक पुढची गोष्ट अशी आहे की तो पूर्ण अमायनो ऍसिड प्रोफाईल पूर्ण असलेला पदार्थ आहे, म्हणजे सगळे इसेन्शियल अमायनो ऍसिड्स आपल्याला त्याच्यातून मिळतात. हो, लक्षात घ्या, तो एक प्लांट प्रोटीन असून पण आपल्याला सगळे अमायनो ऍसिड्स देणारा पदार्थ आहे आणि म्हणून तो उत्तम समजला जातो. ज्या लोकांना असं वाटतंय की सोयाबीन खाल्ल्यामुळे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी होऊ शकतं, तर हे अतिशय चुकीचं केलेलं विधान आहे. कारण जो काही स्टडी झाला होता तो रॅटवरती झाला होता, उंदरांवरती झाला होता आणि त्याला 20 मिलीग्रॅम असणारं जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते दिलं होतं. तेवढं जर का आपल्याला सोयामधून मिळवायचं असेल, जे काही आपण आयसोफ्लेवन वगैरे म्हणतो, फायटोइस्ट्रोजन जे म्हणतो, तर आपल्याला 1 किलो सोयाबीन रोज खावं लागेल. एवढा सोर्स आपण, एवढं आपण खरंच खाणार आहोत का? नाही. म्हणून ही एक मिसकन्सेप्ट आधी डोक्यातून काढून टाका की त्याच्यामुळे टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होते. आपण जे खातोय हे मॅक्झिमम 25 ग्रॅम टू 50 ग्रॅमच्या डोसमध्ये घेणार आहोत आपण, की जेणेकरून आपल्याला हार्डली कुठेतरी एक 4-5 मिलीग्रॅमच्या प्रमाणात ते आयसोफ्लेव्हन मिळणार आहे. आणि शिवाय हे आयसोफ्लेव्हन जे काही फायटोइस्ट्रोजन आहेत, हे वीकली म्हणजे कमकुवत बांध असतो त्याचा त्या रिसेप्टर बरोबर, त्याच्यामुळे एवढा मोठ्या प्रमाणात तो आपल्याला साईड इफेक्ट करूच शकत नाही. शिवाय सोयाबीन हे मोठं आणि छान आणि बोल्ड आणि अंडरलाईन हे कोलेस्ट्रॉल फ्री आहे, कारण ते प्लांट प्रोटीन आहे. लक्षात आलं? त्याच्यापासून जे ऑइल मिळतंय हे अनसॅच्युरेटेड फॅट जास्त प्रमाणात आहे. 80 ते 85% अनसॅच्युरेटेड फॅट आहे की जे आपल्या ब्रेन हेल्थसाठी, हार्ट हेल्थसाठी चांगलं असतं. फक्त 15 ते 20% फॅट हे सॅच्युरेटेड असतं. पण जो ऍडव्हान्टेज आहे की अनसॅच्युरेटेड फॅटचा, तो आपल्याला नक्कीच त्याच्यातून घेणं गरजेचं आहे. म्हणजे उत्तम सोर्स ऑफ प्रोटीन, उत्तम source of fat, cholesterol free असं मी म्हटलेलं आहे तुम्हाला. कारण या शब्दाला, या वाक्याला लोक लगेचच खूप छान रिस्पॉन्स देतात, कारण त्याचा तसा बेनिफिट आहे म्हणून. शिवाय त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, सेलेनियम आहे. ही सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कॅल्शियम असेल तर आपल्याला त्याचा खूप चांगला उपयोग कसा होतो की मेनोपॉज नंतर जे काही सिमटम्स येतात ते सिमटम्स हे फायटोइस्ट्रोजन त्याच्यामध्ये जे असतं आयसोफ्लेव्हिन, ते सिमटम्स कमी होण्यासाठी आपल्याला खूप चांगली मदत होते सोयाबीन खाल्ल्यानं. ओके, म्हणून मेनोपॉजच्या बायकांना पण कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्याला सोयाबीन खायला द्यायचं असतं की जेणेकरून मेनोपॉझल सिमटम्स त्याच्यामध्ये कमी होतील. शिवाय पुरुषांमध्ये पण जर आपल्याला एक्सरसाइज करताय तुम्ही, जिम करताय तुम्ही आणि तुम्हाला व्हे प्रोटीन सारखा सोर्स योग्य ब्रँडचा मिळत नाहीये आणि शिवाय त्याच्यामध्ये खर्चिक खूप आहे, तर हे सोया तुम्हाला नॉन खर्चिक म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्तम प्रोटीन देऊ शकतात, हे लक्षात घ्या. म्हणूनच आपल्याला प्लांट प्रोटीन म्हणून सोयाबीन बघायला काहीही हरकत नाहीये. ज्या लोकांनी अंड्याच्या व्हिडिओवरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे त्यांना सुद्धा सोयाबीन हा चांगला सोर्स आहे. पण आता चांगला आहे म्हटलं की काय करतात लोक, लगेच पळतात त्याच्या मागे, मग हे खा, ते खा, ते खा, ते खा, असं करू नका. वन ऑफ the important आणि गुड सोर्स आहे. म्हणजे 25 ग्रॅम ते 50 ग्रॅम पर्यंत तुम्ही तो घेऊ शकता. रोजच्या आहारात एक सर्विंग तुमचा सोयाचा असेल तरी आपल्याला एक 15 ते 20 ग्रॅम प्रोटीन त्याच्यातून आरामात मिळू शकतं, with additional benefits of calcium deposition, menopausal symptoms पण रिलीज होतात. मसल बिल्डसाठी तुमचं प्रोटीन हे चांगल्या प्रकारचं प्रोटीन त्याच्यातून तुम्हाला मिळतंय. त्याच्यामध्ये आयर्नचं पण चांगलं कंटेंट आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, त्याच्यामध्ये मिनरल्स पण चांगले आहेत आणि त्याच्यामुळे तो एक उत्तम सोर्स ठरू शकतो.
आता सोया खायचं म्हटलं की लगेच सोया आणला, त्याची पावडर केली, पिठात टाकली असं करू नका, कारण सोयाबीन हे पचायला जड असतं. 5% लोकांमध्ये सोया खाल्ल्यानंतर आपल्याला कदाचित ब्लोटिंग, गॅसेस असा त्रास होऊ शकतो. ज्यांना असा ॲलर्जिक टेंडन्सी आहे सोयाची त्यांनी तो घेऊ नका. पण उरलेल्या 95% लोकांनी जेव्हा तुम्ही सोया घ्याल तेव्हा तो प्रोसेस करायला लागतो. म्हणजे काय, आयदर तो भाजून तरी घ्यावा लागतो किंवा त्याला सोक करायचं, नंतर त्याला 10 ते 15 मिनिटं बॉईल करायचं आणि बॉईल केल्यानंतर त्याच्यातले जे काही टॅनिन्स आहेत, जे काही जे म्हणतो ना आपण की त्याच्यातून ते गुणधर्म अँटी ॲलर्जिक किंवा हे गुणधर्म निघून जातात, ओके, आणि मग आपल्याला तो खाण्यायोग्य होतो. आणि परदेशांमध्ये चायना आणि किंवा जपानमध्ये टोफू केला जातो त्याला प्रोसेस करून, तेव्हा तो पचण्यास हलका होतो. फर्मेंटेड प्रोसेसमध्ये जर सोया खाल्ला तो अजूनही चांगला पचण्यास आपल्याला मदत करतो. त्याच्यामुळे सोया हा जो निग्लेक्टेड होता, त्याची जी भीती होती लोकांमध्ये, ती भीती दूर करण्याचा प्रयत्न करते या व्हिडिओमधून की त्याच्यामुळे टेस्टोस्टेरॉन कमी होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला kilo kilo protein, kilo kilo soybean खावं लागतं. आणि सोया एवढं आपण कधीच खात नाही. आपल्याला वन ऑफ the meal म्हणून सोयाचा वापर केला तर तुमच्या प्रोटीन रिक्वायरमेंट्स कंप्लीट व्हायला पण मदत मिळेल. हे सगळं जे काही सांगते हे रेफरन्सेस शोधून त्याचा अभ्यास करूनच बोलतेय की आपल्याला ही जी आता फॅड सुरू झालंय वेगन डाएट, की ज्याच्यामध्ये डेअरी खायचं नाहीये, आपल्याला कुठलेही रिलेटेड दूध घ्यायचं नाहीये, दही घ्यायचं नाही, हे घ्यायचं नाही, यांना काहीतरी तर शोधून द्यायला पाहिजे ना, म्हणून तो सोया सांगते की तो तुम्ही खाऊ शकता. आणि अजून एक, ते जे आयसोफ्लेवन्स असतात, फायटोइस्ट्रोजन्स असतात, त्याच्यामुळे कॅन्सर प्रोटेक्टिव्ह इफेक्ट पण असतो. त्याच्यामुळे प्रोस्टेट कॅन्सरला, ब्रेस्ट कॅन्सरला सोयाबीन खाणं अतिशय चांगलं आहे. मग त्याचे तुम्ही एकतर त्याला तुम्ही बॉइलिंग प्रोसेस करून करा, मग त्याची तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता, किंवा सोया चंक्स मिळतात बाहेर, सोया टोफू आपण मिळतो आपल्याला बाहेर, आणखीन सोयाचे बरेच प्रॉडक्ट आहेत. पण प्रोसेस फूड असलेले, अल्ट्रा प्रोसेस फूड असलेले सोयाचे प्रॉडक्ट ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण, मैद्याचं प्रमाण जास्त असतं, असे प्रकारचे पदार्थ टाळा. ज्याच्यात प्रोसेसिंग नाहीये, अल्ट्रा प्रोसेसिंग नाहीये, असे पदार्थ घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सोया चंक्स असतात, सोयाची वडी मिळते, त्याच्यानंतर आपण म्हणतो टोफू मिळतो. टोफू हा प्रोटीनपेक्षा पण उत्तम सोर्स असणारा प्रोटीनचा स्रोत आहे. त्याच्यामुळे टोफूकडे पण बऱ्याच लोकांनी स्वतःचं लक्ष द्यायला सुरुवात केली. तर मी मागे म्हटलं तसं अति पनीर खाऊन आपलं कोलेस्ट्रॉल वाढवण्यापेक्षा काही प्रमाणात रोजच्या आहारात तुम्ही टोफू सुद्धा घेऊ शकता की जेणेकरून तुमचं प्रोटीन कंटेंट वाढून तुम्हाला त्याचा उपयोग होऊ शकतो. आता हे सगळं जे काही लोकांमध्ये पेव चढलेलं आहे, प्रोटीन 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 प्रोटीन, हे परत एकदा सांगते, हे प्रोटीन हे ॲसिमिलेटेड प्रोटीन असेल तरच त्याचा उपयोग होतो. म्हणजे वरण भाताबरोबर, वरण आणि भातचं कॉम्बिनेशन केल्यानंतर अमायनो ॲसिड प्रोफाईल आपला पूर्ण होतो. किंवा आपण कोणतीही गोष्ट डाळ आणि भात किंवा पोळी घेतली की तो अमायनो ॲसिड प्रोफाईल कम्प्लीट होतो आणि ते आपल्याला ॲब्झॉर्प्शनला चांगलं मदत करतं. म्हणून कुठल्याही एकाच गोष्टीचा उहापोह करून तीच गोष्ट मग मी आता सोया छान म्हटलं की लागले उद्यापासून 2-2 3-3 वेळेला सोया खायला, असं करू नका. वन ऑफ the meal म्हणून घ्या, कारण कुठलंही आहार हा औषधासारखा घेतला तर तो तसा आपल्याला फायदेशीर ठरू शकतो. म्हणून अति काही न करण्यापेक्षा जे काही सांगते त्याचा कुठल्या ना कुठल्या तरी आपल्या रोजच्या आहारात सोया घेण्याचा प्रयत्न करा. फक्त तो कच्चा खाऊ नका, कच्चा पचणार नाहीये, कारण त्याच्यामध्ये टॅनिन्स असतात जे आपल्याला उकळून बॉईल करून, जसं आपण राजमा छोले काय करतो, रात्री भिजवतो, सोक करतो, बॉईल करतो, त्याच्यात थोडा बेकिंग सोडा टाकतो किंवा सोडियम बायकार्ब आपण जो म्हणतो ते टाकतो, मग तो हलका होतो आणि मग तो पचण्यास योग्य असतो. नाहीतर उद्यापासून लोक काय करतील, त्याला स्प्राउट आणतील, घेतील त्या उसळ, असं करू नका. सोया पचायला जड असतो, त्याच्यामुळे तो बॉईल करून आणि प्रोसेस करूनच खाल्लेला उत्तम असतो. अशा प्रकारे मला असं वाटतंय की बऱ्या प्रमाणात मी सोयाचं निरसन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जो रील केला होता त्याच्यातली जी काही मला क्वेश्चन्स आले होते, अजून एक, सोया थायरॉइडमध्ये खायचा का? मान्य आहे, सोयाबीनमुळे थायरॉइडच्या जे काही आपण औषध दिलेलं असतं त्याच्यामुळे अब्झॉर्प्शन त्याचं कमी होण्याची शक्यता असते, पण हे प्रत्येक गोष्टीलाच आहे, म्हणून तर आपण थायरॉइडची गोळी उपाशी पोटी सकाळी देतोय. त्याच्यामुळे सोयाबीन आपल्याला खायचंच नाही असं नाही, प्रमाण कमी करा, फ्रिक्वेन्सी कमी करा. जर लोक रोज दिवसातून रोजच्या आहारात एकदा घेत असतील तर तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी घेऊ शकता असं आहे. फक्त तो गोळी बरोबर कंबाईन करायचा नाही, ते तर कुठल्याच आपल्याला थायरॉइडच्या गोळीबरोबर मध्ये आधी एक तासभर काहीच खायला देत नाही, त्याच्यामुळे तो प्रश्न येणार नाही. त्याच्यामुळे अजिबात घाबरून जाऊ नका. प्रोसेस केलेला सोया हा कधीहीच खाणं आपल्याला उत्तम आहे, कारण इंडियासारख्या देशामध्ये आपण जेव्हा प्रोटीनचे सोर्सेस शोधतो तेव्हा प्रोटीन हे बऱ्याच प्रकारे महाग मिळालं जातं आणि त्याच्यामुळे त्याचं सेवन कमी केलं जातं. तर हे काय आपण म्हणतो ना, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत तुम्ही सोयाबीन सारखा पदार्थ प्रोसेस करून खाऊ शकता, हे मी तुम्हाला अगदी स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. धन्यवाद.